उबाटाची भूमिका राजकीय गिदाडासारखी आहे आशीष शेलार ऑन शिवाजी महाराज पुतळा पडल्यानंतरचे आरोप ही वृत्ती बरी नाही आमचा हेतू साफ आहे शिवाजी महाराज यांचे मावळे म्हणून आमचा हेतू साफ आहे उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी गिदाडासारखी राजकीय वृत्ती तुमची आहे त्या पुतळ्याचे तुटलेले फोटो टाकणं ही कसली वृत्ती आहे उद्धव ठाकरे आम्ही चुकलो पण उद्धव ठाकरे तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख आहात मालवणमध्ये आमचा शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्दैवानं कोसळला तळपायाकाची आग मस्तकात नेणारी अशी घटना आहे शुप्रेमींनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या राजकीय पक्षांनी काहींनी आंदोलन केले निदर्शने केली सत्ताधारी पक्षांनी आपली भूमिका मांडली काहींना ती न पटणारी आहे जनतेच्या भावना महत्वाच्या आहेत त्यासाठी आम्ही माफी मागतो आज काही लोकांनी त्या किल्ल्यावर मोर्चा काढला आदित्य ठाकरे जयंत पाटील आणि महाविकास आघाडी यांनी आज मोर्चा काढला तुम्हाला मोर्चा काढण्याचा अधिकार, तुम्हाला अधिकार, ले अधिकार आहे तुम्हाला भावना मांडण्याचा अधिकार आहे पण तुम्ही हे कसे समजू शकता निवडून आलेल्यांना अधिकार नाही त्यांनी हे विसरता कामा नये की स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून तिथल्या खासदारांनाही आहेतच उबाटाची भूमिका आहे राजकीय गिधाडासारखी बांधकाम सुरू असताना तुम्ही गेला होता का तर नाही बांधकाम सुरू असताना तुम्ही काही सूचना दिल्या होत्या का तर नाही उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा आवाहन करतो भाषा सांभाळून वापरा मोदी शहाच्या दलालांनी रस्ता अडवला असं उद्धव ठाकरे म्हणाले दलाल कोणाला बोलताय शब्द जपून वापरा माझ्या नादी लागू नका मला कामाटीपुराची भाषा येते ऑन मविया एक सप्टेंबर आंदोलन आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे पण आंदोलन करणाऱ्यांचे अधिष्ठान असलं पाहिजे बाळासाहेब ठाकरे यांनी मणिशंकरला जोडवारा आंदोलन केलं सावरकर यांच्याविषयी वक्तव्य केलं त्यासाठी शरद पवार यांनी भ्रष्टाचार झाला असेल तर याचे पुरावे द्यावे उद्धव ठाकरे भ्रष्टाचार झाला असे म्हणता मग इतके दिवस गप्प का बसला होता नवीन पुतळा उभारू नये म्हणून तुम्ही माती भडकवत आहात का ऑन नितीन गडकरी चेहरा याबाबत या मला काही माहीत नाही पक्षाच्या भूमिकेबाबत जाहीर बोलणं योग्य नाही उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा आवाहन करतो भाषा सांभाळून वापरा परवा त्या ठिकाणी मालवणला आमच्या शिवछत्रपतींचा शिवाजी महाराजांचा पुढाकृती पुतळा हा दुर्दैवाने कोसळला अत्यंत क्लेशदायक विद्रधादायक दुःखदायक सोळा पैच आग मुस्तकवर नेणारा आशा पद्धतीची घटना दुर्घटना अपघात झाला त्याच्या प्रतिक्रिया उमटल्या सामान्या सामान्यातल्या सामान्य महाराष्ट्रातील दे। देश किंवा देशभरातीलच शिवप्रेमी किंवा नागरिकांनी त्या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया या समाज माध्यमांवर व अन्य ठिकाणी त्या ठिकाणी मांडल्या स्वाभाविकच आहे सर्व राजकीय पक्षांनी त्याच्यावर आपापल्या भूमिका आपल्या प्रतिक्रिया मांडल्या काहीने आंदोलन केलं काहीने निदर्शन केली दूर त्या ठिकाणी काहीने तोडफोड केली या सगळ्या भावनांचा उद्रेक हा स्वाभाविकच आहे सत्ताधारी पक्षाने या सगळ्यावर आपली बाजू मांडायचा प्रयत्न केला सत्ताधारी सरकारने विशेषतः त्यामध्ये एफ आय आर चौकशी काही दस्तावेज या सगळ्या भूमिका मांडल्या तर काही ना पटणाऱ्या काही ना न पटणाऱ्या न सहन होणाऱ्या आहेत पण कालही परवाही पर मी याच्यावर बोललो आजही पुन्हा मी म्हणतो की जी दुर्घटना जो अपघात घडला त्याची कारण मीमांसा कारण काही असो सरकार काही सांगो जनतेच्या भावना या सर्वांच्या पेक्षा वर आहेत आणि म्हणून सत्ताधारी पक्ष म्हणून आम्ही त्या ठिकाणी माफी मागतो ज्या पद्धतीच्या सामान्य नागरिकांच्या भावना आहेत त्यावर माफी मागणं आहे पण त्यानंतर घटनाऱ्या ज्या काही घटना आहेत त्यावर तर खरच झालाय आज काही लोकांनी मोर्चा काढला राजकोट राजकोटवर त्या ठिकाणी मोर्चाने गेले मला माहितीप्रमाणे आदित्यजी ठाकरे आणि जयंतराव पाटील महाराष्ट्र विकास आघाडी या सगळ्या घटनेवर मोर्चा काढण्याचा तुम्हाला अधिकार आहे तुम्हाला तुमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे भावना त्या ठिकाणी मांडण्याचा अधिकार आहे सरकारला ज्या विचारायचा अधिकार आहे पण तुम्ही हे कसं विसरू शकता की तिथल्या स्थानिक निवडून आलेल्या नेत्यांनाही तो अधिकार आहे लोकशाही मधले सर्व अधिकार तुम्हालाच आणि मग स्थानिक निवडून आलेले जे नेतृत्व आहे तुम्ही राजकोटवर येऊन त्यांच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणार असाल त्यांच्यावर काही न पटणारे आरोप करणार असाल तर आंदोलनकर्ते म्हणून चाल करून येणाऱ्यांना जाब विचारण्याचा अधिकार स्थानिक जनतेला आणि स्थानिक निवडून आलेल्या नेतृत्वाला आहे आणि त्यांनी हे विसरता कामाने आणि गेल्या काही दिवसांपासून आम्ही बघतो महाराष्ट्र विकास आघाडी आणि विशेषतः उबाटा सेना यांच्या भूमिका या खिधाडासारख्या राजकीय खिधाडासारख्या तो गिदार बक्षी कोणी मरतोय कधी कोणाचा अपघात होतोय कधी आणि मला त्यातला काही माला पोट भरण्यासाठी मिळतय का याच प्रतीक्षेवर असतो याच भूमिका या उभाटास सेनेच्या आहेत आणि उबाटास सेनेची भूमिका ही राजकीय या आमच्या शिवछत्रपतीच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये त्या पुतळ्याच्या बांधकामाधी तुम्ही काही के सूचना केल्यात के का नाही बांधकाम नेहमी राज्य सरकार कोणी असो त्या वादात बोलत नाही कारण विषय चौकशीतना जे काही समोर यायचं येईल ते बांधकाम करताना तुम्ही काही के सूचना केल्यात का नाही बांधकामानंतर तिकडे तुम्ही कधी पाणीला गेलात का नाही परत तुम्ही गेला नाही तर कोणाच्या सांगण्यावरून माहिती घेतलीत का तिकडे बिलकुल नाही तर आपल्या कार्यकर्त्यांकडून तिकडे पाठवून यात काही चांगलं अजून करता येईल का याबद्दल टिप्पण लिहिलंय काही पत्र लिहिले आहे काही सूचना दिल्या आहेत काय नाही आणि फक्त वाट बघायची कि घटना घडते दुर्घटना कुठली घडते का अपघात दुर्घटना आणि घटनेच्या प्रतीक्षेवर उभ्या असलेली उभ्याटा सेना ही राजकीय गिदाडाची वृत्ती आहे आणि मग त्यातना मला राजकीय पोळी काय भासता येईल कारण तुम्ही जर सकारात्मक किंवा तुम्ही त्या ठिकाणी वैधानिक किंवा तुम्ही त्या ठिकाणी राज्याच्या हिताचा म्हणून राजकीय पक्ष असाल या काही सूचना या बाबतीत काही म्हणणं तुम्ही कधीच मांडलेलं नाही आणि म्हणून ही वृत्ती बरी नव्हे आमचा हेतू साफ आहे तो पुतळा बांधता नाही तो पुतळ्याचं उभारण करता नाही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आम्ही काम करणारी लोक आहोत आमचा हेतू साब आहे तुमचा हेतू काय आहे हे, हे का पहिल्यांदा उद्धवजीने स्पष्ट केलं तुमच्या हेतूवरच तु शंका येतोय हे कारण या प्रकरणामध्ये आधी कधी आणि नंतरही कधी तुम्ही काहीच बोलला नाहीत कधी गेलाच नाहीत आणि आज मात्र त्या ठिकाणी या भूमिका तुम्ही मांडतायत आणि म्हणून राजकीय गिधाडी वृत्ती आहे तुमची गिधाडाची वृत्ती तुमची पर ज्या काही घटना माध्यमांवर विशेषतः समाज माध्यमांवर येते त्या भंगलेला आमच्या राजाच्या पुतळ्याचे अवशेष दाखवणं हे शुप्रेम आहे भग्नावस्थेतील आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे चित्रीकरण करून जाहिरातबाजी करणं हे शिवप्रेम आहे आमच्या प्रेरणादायी राजाच्या या दुरावस्थेच सार्वजनिकरण करणं हे शिवप्रेम आहे उद्धवजीने याच उत्तर द्यावं आणि आपला हेतू काय स्पष्ट करावा। ज्या पद्धतीने ही जिधाडी वृत्ती आहे ही महाराष्ट्राच्या हिताची नाही होय आम्ही त्या ठिकाणी पुतळा उभारला पुतळा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वैभव देशासमोर मांडण्यासाठी उभारला जो काम करतो तो चुकतो चूक झाली माफी मागतो आमचा सवाल आहे तो उद्धवजी ना आम्ही काम करतो आम्ही चुकलो तुम्ही केलेलं एक काम दाखवा तुम्हाला औरंगजेब फॅन क्लबचा सदस्य किंवा उद्घात आम्ही याचसाठी साठी म्हणतो आहोत उद्धवजी तुम्ही औरंगजेब फॅन क्लब चे प्रमुख आहात कारण शिवरायांच्या किल्ल्यावर अतिक्रमण झाले तुम्ही गप्प होतात विशाळ गडावरच अतिक्रमण काढलं तुम्ही गप्प होतात प्रतापगडावर अतिक्रमण काढलं तुमची भूमिका काय होती तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य किंवा या प्रमुख यासाठी आहात दर्गे मुक्त किल्ले करताना तुम्हाला वेदना झाल्या का शिवरायांच्या किल्ल्यावर प्रणयाचे चित्रकरण तुम्ही गप्पा होतात म्हणून तुम्ही औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य प्रमुख महाराष्ट्राची अस्मिता आणि आदर या कुठल्याही स्थानाबद्दल कधीच मान उद्धवजी तुम्ही दाखवला नाही सन्मान दाखवला नाही थेट सवाल आहे तुमच्याच पक्षाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांकडे पुरावे मागितले औरंगजेब फॅन क्लब ची वृत्ती राज्यसभेसाठी उमेदवारी देताना संभाजीराजांचा अपमान केला औरंगजेबी फॅन क्लब ची वृत्ती तुम्ही मुख्यमंत्री म्हणून पंढरपूरला आम गेलात आमच्या विठ्ठलाच्या पायाला स्पर्शही करून घेतला नाही तुळशीची माळी गळ्यात घालून घेतली नाही कारण का औरंगजेबी फॅन क्लबची वृत्ती सहा डिसेंबरला कधी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक व्हायला सरकारमधले मुख्यमंत्री असतानाचा काळ सोडून तुम्ही कधीच जात नाही ही कुठली वृत्ती आणि म्हणून औरंगजेबी फॅन क्लब वृत्तीच्या लोकांनी आम्हाला शान पण शिकवण्याच्या मानगडीत पडू नये ही वृत्ती महाराष्ट्राला विकासाकडे नाही भकासाकडे नेणारी वृत्ती आहे अशा पद्धतीचं चित्रीकरण छायाचित्रण जाहिरातबाजी समाज माध्यम पसरवणं ही नीच वृत्ती आहे आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम जनतेला आम्ही नम्रपणे त्या ठिकाणी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशाला आरमार व्यवस्था दाखवली त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं प्रतीक म्हणून अष्टम मुद्रा आमच्या नेहमी नौदलाच्या बोधचिन्ह म्हणून ध्वजावर आणि त्यांच्या अधिकृत पेरावायावर हे सुद्धा करण्याच पुण्य कर्म ही संधी आम्हाला मिळाली आम्ही ते करतो करत राहू आणि पुन्हा एकदा उद्धवजीना विनंती आहे हा जाहीरपणे पुन्हा विनंती करतो भाषा सांभाळून बोला तुम्ही आज जे काही बोलला ना मोदी शाहच्या दलालांनी रस्ता अडवला ही दलाल वगैरे भाषा करू नका तुम्हाला भारी पडेल काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सपा ईएमके टीएमसी या सगळ्यांचं तुम्ही काय करता हे आम्ही विचारू का आणि माझ्या तर नादी लागूच नका कारण मी मुंबईचा अस्सल कोकणी आहे कामाठीपुरातली भाषा मलाही माहिती आहे ती कामाठीपुरातली भाषा आज मी बोलत नाही पण भाषा सांभाळून बोला तुम्हालाही लोक प्रश्न विचारतील आम्ही विचारू पुन्हा वैभवशाली तिथे पुतळा बांधला गेला पाहिजे ही भाजपची भूमिका आहे सरकार तेच करते आणि महाराष्ट्र विकास आघाडीने उद्धवजीना स्पष्ट सांगणंय अंगावर येऊ नका अंगावर आलात तर शिंगावर घेऊ तुरता जेवढं मला सांगायचं मी आता पाडा वाचला अफजल खान वृत्तीचे तुम्ही उदघात यात ही घटना दुर्घटना अपघात झाल्यावर ज्याला आपल्या राजकीय पोळी भाजण्याच विचार सुचतो तोच अफजल खानी फॅन क्लबचा उद्घाटा असतो उद्धवजी तुम्हाला लागू आहे <mul> <evaluation> लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं आंदोलन करण्याचा अधिकार आहे पण आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांचं वैचारिक अधिष्ठान असलं पाहिजे उद्धवजी तुमच्या वडिलांनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्या काँग्रेसच्या नेत्याला मणिशंकरला जोडो मारायचं आंदोलन केलं आमच्या सावरकरांचा अपमानाने बदनामी केली म्हणून तिथे तुमचे जोडे उठले नाहीत आज या गिधाडी राजकीय वृत्तीने तुम्ही जोडे उठल का काडा मोर्चे तुमचे वाबाडे आम्ही बाहेर काढू मी याच्यावर कुठलंही भाष्य केलं नाही ज्या चुका असतील त्या चुका असणारच त्या समोर आल्याच पाहिजे त्याच्यातल्या दोषींवर कारवाई झालीच पाहिजे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही पण हे जे सगळे प्रश्न उच्चारणारे आहेत यांच्यापैकी एकाने तरी धोवाड उघडलो होतं का त्या काळाला की तुम्ही या या गोष्टी करा केल्या नाहीत केला पाहिजेत त्यावेळेला तुम्ही मुख बुळून विरोधातले बसले होतात आज संधी मिळाल्यावर त्यातले राजकीय गिराड वृत्ती करतात त्यामुळे जो दोषी असेल त्यावर कारवाई झाली ज्यांनी याच्याबद्दल सुद्धा त्या पत्राचं दुर्लक्ष केलं असेल त्याच्यावरही कारवाई झाली आमच्या याला काही ना म्हणणं नाही चुकीला पाठीशी घालण्याची वृत्ती करूच नाही आम्ही करणार नाही करायचं सवालच चौकशीत सगळ्या गोष्टी येतील हा मला वाटतं माझी प्रेस तुम्ही नाही मी सुरुवातीला म्हटलं आंदोलन करते तिथे आले होते त्यांनी हे लक्षात घ्यावं तुम्ही सरकारला जाब विचारला याल तर तुम्हाला जाब विचारणारांचे अधिकार आहे का गेला होता तुम्ही तिकडे चला पुन्हा एकदा आपण येऊन तो पुतळा त्या ठिकाणी उभारू हा प्रण घ्यायला गेला होता का चला आपण त्या ठिकाणी शिवप्रेमीने आपल्या खिशातून किंवा सरकारला बाध्य करू त्या खिशातून पुतळा उभारला गेला पाहिजे त्याची डेडलाईन ठरवायला कुठली अशी तुमची मागणी त्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुनर्रचित करण्याची होती होती का राजकीय प्रश्न विचाराल राजकीय प्रश्न विचारणारे विरोधक तुमच्या समोर उभे राहतील आणि जे विचारणारे प्रश्न आहे ते तिथून निवडून आलेले जनप्रतिनिधी आहेत त्यांनाही अधिकार आहे

असे पन्नास प्रश्न मोर्चाच्या दिवशी त्यांना आम्ही जे जे मातोश्री धोनच बांधकाम करणार ते राज्याच्या विकासाचं बांधकाम काय करणार चाळीस लाख झोपडपट्टी वाचल्यानं घर देऊ गेली तीस वर्ष बोंब मारणारे मातोश्री तूच फक्त उभा करणार ते गरीबाचं घर गर का उभा करणार पन्नास प्रश्न आम्ही त्यांना विचारले मग तारीख आहे त्यांनी शपथविधीची लाडू आळ वळवलेच फड्याचं बुकिंग दिलंय राज्यपालाने परवानगी दिलीय मंत्रिमंडळ झालंय मग आता झोपा घरी कारण जीएसटी तर स्वप्नानं नाहीच ना आहे तर स्वप्नात राहणार नाही जीएसटी नाही स्वप्न बघा आमची प्रामाणिकता आमची लोकाभूमिक विकासात भूमिक आणि या राज्याच्या विकासाबद्दल असलेली प्रतिबद्धता या तिन्ही निकषावर ज्या वेळेला आमची तुलना आमच्या विरोधकांशी होईल आमचं पारडझड आहे आमच्या माता भगिनी आमचा शेतकरी आमचा युवक आमचे वरिष्ठ नागरिक रोजगार निर्मिती उद्योगधंद्यांच्या साठी असलेलं वातावरण त्याच सरकारच्या भूमिका या सगळ्यावर या सगळ्या निकषावर त्यावेळेला निवडणुकीच्या प्रचारात आम्ही जनतेसमोर जाऊ आम्ही त्यांच्या बऱ्याच अंशी पुढे असू आणि जनतेचा आशीर्वाद त्याचे पुरावे मुळामध्ये त्याच्यात भ्रष्टाचार झाला असेल असं म्हणणाऱ्यांनी पुरावे द्यावेत नंबर एक आणि आज उद्धवजी जर म्हणतात तर भ्रष्टाचार झाला इतके महिने तुम्ही गप्प का बसला होता तुम्हाला माहिती होती तर मग तुम्ही इतके दिवस गप्प बस का बसलात का उद्धवजी त्यात भ्रष्टाचार जो तुम्ही कलोकल्पित म्हणताय त्यातला मिळालय का आणि नवीन पुतळा उभारू नये लोकांची माती भडकत राहावीत म्हणून नवीन पुतळा उभारण्याच्या भूमिकेवरही तुम्ही भ्रष्टचिन्ह विचारून विरोध करणार का भ्रष्टाचाराचे आरोप दाखवायचे आहेत लोकांची माती भडकवायचे हे सत्य आहे इतके दिवस संजय राऊत तुम्ही तोंड शिवलं होतं का मग दाखवा ना तुम्ही राज्यसभेत एकदा प्रश्न विचारलाय कोकणात गेल्यावर एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे त्या मुंबईला भोपू जो चालवता त्यावेळेला तुम्ही सरकारला पत्र लिहिलंय तुम्ही यातलं काही केलं नाही ना आज तुम्ही उभे राहता हीच राजकीय गाडी आज महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे की आपण सगळे एकत्र येऊन आपल्या राजांच्या पुतळ्याच जी दुरावस्था दुर्दैवाने आली आहे त्याचा पुन्हा एक प्रभावशाली पुतळ्या तिथे उभारू ही भूमिका तुम्ही घेतली असती तर तुम्ही शिवप्रेम हो सर्व राजकीय पक्षांना करतो आम्ही या प्रकरणात दोषीला पांढरून घालू नका काही तुमच्या मागणीला विरोध नाही सर्व पुरावे सडकून द्या टीका करा निदर्शन आंदोलन करा पण किदाडी वृत्ती नाही या एकत्र तुम्ही आम्ही सगळे मिळून पुन्हा या महाराष्ट्राला दाखवू होय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आमच्या भग्न झालेल्या पुतळ्यातून जी मनवेदना आम्हाला झाली आहे त्यातनं आम्ही एकत्रित सवेदना निर्माण करून आम्ही भव्य आमच्या राजांचा पुन्हा पुतळा त्या ठिकाणी सर्व राज्यांनी म्हणून उभारला आहे तयार आहोत आम्ही किंमत आम्ही तुम्हाला विनंती करतो प्रियंका गांधी किंवा कोणी मला माहित नाही ज्यांनी ट्विट केला असेल त्यांना आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भग्नावस्थेतल्या अपघातातून झालेल्या दुर्घटनातून आमच्या मनोवेदना इथून लक्ष भटकवायचं असल्यामुळे ते सर्व मंदिर पुलापर्यंत घेऊन जात आहे त्या विषयाचं उत्तर त्यावेळेला देऊ आज आमची भूमिका एवढा आहे <भी> सरकार <भी> महाराष्ट्री स्वतः बाजू मानते मतलब प्रेस मध्य तो अधिकार है पटना न पटना अपल प्रतिक्रिया जनत विरोधी पक्षाला देना अधिकार है सरकार ने अपनी बाजू मान ली थे थे था, थे था था। सरकारला आपली बाजू मांडण्याचा अधिकार नाही का तुम्ही सात सात आठ आठ महिने शांत बसलात तुम्ही त्या ठिकाणी सात आठ महिन्यात एक सूचना केली नाही तुम्ही प्रश्न उपस्थित केला नाही आणि आज सरकारच्या परतून जरी बाजू मांडली गेली त्याने त्याची बाजू मांडली त्याला फोडणार तुमची बाजू असेल तुम्ही मांडा मला असं वाटतं सरकारनं त्यांची बाजू मांडली विरोधकांना त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार आहे याचा राजकीय करणारा आमच्या विरोध मग आता हे काय चालू आहे म्हणजे आता माझं हर्षवर्धन जी बोललं नाहीये पण त्या भालेरावांना घेतलं अजून कोणाला घेतलं आम्ही घेत होतो किंवा ती खोगर भरती आमच्याकडनं तुमच्याकडे गेली तर ती काय आमच्या उकिरडावर जगण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट करतं